नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा सप्टेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत सर्व महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद कृष्ण पक्षाच्या तृतीयाला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असते. तसेच विवाहित जीवनात आनंदाची कामना करणे, तसेच हे व्रत अविवाहित मुली सुद्धा करतात. जेव्हा मुली हरतालिकेचे व्रत करतात तेव्हा या व्रताचे त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. तसेच ज्या विधवा स्त्रिया असतात तर हे व्रतसुद्धा ते करतात. विधवा स्त्रिया जेव्हा हे व्रत करतात तेव्हा त्यांच्यावरती भगवान शिव, माता पार्वती यांचा आशीर्वाद हा प्राप्त होऊन त्यांच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट हे कमी होतात आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत स्त्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. या दिवशी आपल्याला देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिला या दिवशी काही नियमांचे पालन करावे लागते तरच त्या व्रताचे त्यांना फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उदया शुक्रवार हरतालिका व्रताचा दिवस. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक अजिबात तुम्हाला करायची नाही. तुम्ही जर ही चूक जर केली तर व्रताचं फळ हे मिळणार नाही आणि नव्याण्णव टक्के स्त्रियांना या चुका होतात. म्हणूनच याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलच्या जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जे कवा जे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचे एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला या हरतालिकेच्या दिवशी काही काम आहे तर ते करायचे आवश्यक आहे आणि त्यानंतरही तुम्हाला सांगणार आहे अशा कोणत्या चुका आहे त्या आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाही. तर सर्वप्रथम बघा, आपल्याला अशी काही कामे आहेत तर ती अवश्य करायची आहे. त्यामध्ये पहिलं काम म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि ही जी पूजा आहे तर ती पूजासुद्धा सकाळीच आपल्याला करायची आहे. बऱ्याच वेळा होतं काय, आपण घरातील क सकाळची सगळी कामं आवरून घेत असतो आणि त्यानंतर दुपारी बारा वाजता, सायंकाळी चार वाजता, पाच वाजता आपण ही पूजा मांडणी किंवा मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतो. परंतु हरतालिकेची पूजा जी असते तर ती आपल्याला सकाळी नऊच्या अगोदरच केली जाते आणि जास्तीत जास्त तर ती बाराच्या आतही पूजा करून घ्यायची आहे. उद्या जी हरतालिका आलेली आहे तर त्या हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. म्हणून शक्य झालं तर या वेळेमध्येच तुम्हाला ही पूजा करण्यात जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पूजा कशी करायची आहे तर आपल्याला चौरंग वगैरे मांडून मी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आपल्याला हरतालिकेची पूजा आहे तर ती करायची आहे. आपण जेव्हा हरतालिके पूजा करणार आहोत तेव्हा सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर हरतालिकेच्या पूजेची सुरुवात करायची आहे. मानले जाते की स असं केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होतं. त्यानंतर पुढची कामं किंवा गोष्टी म्हणजे तुम्हाला उद्या हरतालिके व्रत करण्यात महिला या दिवशी व्रताची कथा ही ऐकली पाहिजे, त्याशिवाय आपले व्रत हे पूर्ण होत नाही. जर आपण दिवसभर व्रत करून संध्याकाळी पूजा केली आणि या व्रताची कथा ऐकली नाही तर हे व्रत पूर्णपणे अपूर्ण मानले जाते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये हरतालिकेची पूजा करणार आहेत त्यावेळेत आपल्याला तर आपल्याला काय करायचं आहे तर त्या पूजेच्या ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा चोवीस तास चालू राहील अशा पद्धतीने आपल्याला पूजेच्या ठिकाणी हा एक दिवा लावायचा आहे, नक्की लावायचा आहे. चुकूनही दिवा विजला विजून द्यायचा नाही. लहान मुलं असतील तेव्हा तुम्ही विजला की लगेच आपल्याला कोणती शंका मनात न आणता तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवाच्या भजनांचा जप करा. असं केल्याने देखील संपूर्ण व व्रताची फळ आपल्याला मिळते आणि एक देवाचे आशीर्वादही मिळतात. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. या दिवशी तुम्हाला जीवन जे जीव जितकं जितकं शक्य शक्य होईल तितके आपल्याला कामं टाळायचे आहे. महत्त्वाची गोष्ट होताच आवर्जून आपल्याला पाळायचे आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला काही चुका आहे तर त्या करायच्या नाही आहे. तर पहिली चूक म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये. त्याचप्रमाणे पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. जरी काळा रंग हा नकारात्मकता दूर करण्याचा रंग असला तरी पूजेमध्ये तो पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. कुठल्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जात नाही. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. महादेवाच्या व्रतामध्ये काळ्या कपडे परिधान केले जात नाही, म्हणून या दिवशी तुम्हाला व्रत करत असेल तरीही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. व्रत करत नसेल सुद्धा तुम्ही हा काळा रंग टाळायचा आहे. तर अजिबात तुम्हाला हे कपडे घालायचे नाहीये. तर पुढची चूक, उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी भजन कीर्तन लक्ष केंद्रित करावे. त्याचप्रमाणे आपल्याला उपवास म्हटल्यानंतर दुपारच्या वेळी स्त्रिया आराम करतात, परंतु आपल्याला या दिवशी चुकूनही आराम करायचा नाहीये. आपल्याला भजन कीर्तन नामस्मरण आहे तर ते दुपारच्या वेळेत देखील करायचं आहे. मध्ये तुम्हाला झोपायचं नाहीये, तर एक नियमसुद्धा तुम्हाला आवर्जून हा पाळायचा आहे. तर त्याचबरोबर हे हरतालिकेचे व्रत जे असतं तर ते थोडेसे कठीण व्रत मानलं जातं. या व्रतामध्ये काही पदार्थ आहेत तर ते खाणे अवर्ज्य मानले जाते, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला ते वर्ज्यच ठेवायचे आहे. वरई जी आहे तर ते उपवासामध्ये खाल्ली जात नाही. भगवान महादेवांच्या व्रतामध्ये वरईची चालतच नाही. कोणताही शिवरात्रीचा उपवास असो किंवा इतर कोणता सोमवारचा व्रत असो, आपण भगर खायची नाही. श्रावण सोमवार तर कोणत्याही व्रतामध्ये वरई खाल्ली जात नाही. उद्या हरतालिका व्रत आहे तर व्रत सुद्धा माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या समर्पित असल्यामुळे या दिवशी आपल्याला वरईचं सेवन करायचं नाही. हा देखील नियम तुम्ही आवर्जून आपल्याला पाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी फल घेतल्या आहार घ्यायचा आहे, दूध, सुक्कं मेवा आपल्याला खायचा आहे. दुधापासून बनलेले पदार्थ देखील आपण या दिवशी खाऊ शकतो. चहा ब बनवून प्यायचा आहे. आपल्याला दुधापासून बनलेले पदार्थ सेवन केले जात नाही, म्हणून तुम्हाला एक नेमसुद्धा आवर्जून या दिवशी पाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टींवरून खोटं बोलू नका किंवा त्याच्याशी वाद घालू नका. बघा, तुम्हाला जसं शक्य होईल तशाप्रमाणे तुम्ही हा उपवास करायचा आहे. तर आपल्याला व्रताचा फळ मिळत नाही. त्याचबरोबर निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी आपल्याला करायची नाही, ह्या देखील विशेष नियम आपल्याला पाळायचा आहे. तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण ज्या जागेवरती पूजा करत आहोत ती जागा स्वच्छ असावी, स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर तेथे आपल्याला पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण पूजेला बसणार आहे तर पूजे बसण्याच्या अगोदर आपल्याला पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व साहित्य तुम्हाला शेजारी घ्यायचं आहे आणि जवळ घेऊन बसायचं आहे. म्हणजे पूजा करत असताना तुम्हाला उठायची गरज पडणार नाही. कोणतेही आपल्याला पूजा करत असताना मध्ये मध्ये उठायचं नसतं, म्हणून तुम्हाला सर्व साहित्य जवळ घेऊनच बसायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, नाहीतर पूजा आपली अधुरी मानली जाते, संपूर्ण होत नाही असे. त्याचबरोबर जेव्हा आपण विड्याचे पान ही ठेवत आहेत पूजेमध्ये तेव्हा त्या विड्याचे पानाचं देठ हे जे आहे तर ते देवीकडे करून आपल्याला हे दे देवीसमोर ठेवायचे आहे आणि एक खारीक सुपारी बदाम हळकून आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण उचलतो म्हणून म्हणून उत्तर पूजा करत असतो. आणि उत्तर पूजा करताना जे काही पत्री फुले व वाळू आहे तर ती आपल्या असेल तर ती साहित्य हे आहे तर ते आपल्याला एका वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. द कचऱ्यामध्ये, डब्यामध्ये, आपल्याला डस्टबिनमध्ये चुकूनही टाकायचं नाही. याची सुद्धा एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे ते व्रत अत्यंत पवित्र व्रत मानलं जातं, प्रभावी असतं, शुभकामना, सौभाग्य रक्षक आणि सौभाग्य संवर संवर्धन करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. त्यामुळे तुम्ही ही पूजा मांडलेले साहित्य आहे तर तुम्ही हे आवर्जून वाहत्या पाण्यात सोडायचे आहे. या व्रताचे नियम आपण आवर्जून पाळायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उपवास करत असताना तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही आहार घ्यायचा आहे. फल आहार घेऊ शकता, खिचडी घेऊ शकता किंवा दुधापासून बनलेले पदार्थ, चहा तुम्ही पिऊ शकता, दूध पिऊ शकता, केळ शिकरण देखील तुम्ही खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.